तर नमस्कार मंडळी, तर आज आहे प्रबोधनी एकादशी, म्हणजेच आजपासून तुळशी विवाहाला प्रारंभ होत आहे. त्याची चित्र रांगोळी काढते, म्हणजे तुळशीची रांगोळी अगदी सोपी आणि साध्या पद्धतीनं सहज कोणालाही काढता येईल अशा पद्धतीनं आपल्याला रांगोळी काढायची आहे. इथं आधी आपल्याला स्केच तयार करून घ्यायचे आहे तुळशीचा आणि आपल्याला पांढऱ्या कलरची जी रांगोळी आहे तिथं आपल्याला दोन लाईन करून डॉट करून घ्यायची आहेत. म्हणजे स्केलनंच आपल्याला त्या ओढून घ्यायची आहेत लाईनिंग आणि त्याला पेन्सिल एखाद्या माचीची काळी जी असेल तिने आपल्याला डिझाईन तयार करून घ्यायची. आतमध्ये जे मध्ये मध्ये जागा सुटते त्यात पण आपण पांढरा कलर भरणार आहे, म्हणजे जागा सुटलेली ती दिसणार नाही. तर अशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण डिझाईन तयार करून घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला पुन्हा पांढऱ्या कलरची रांगोळी त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजे कुठे कुठे जागा सुटलेली असते ते दिसणार नाही, अगदी सुंदर आणि सुबक रांगोळी दिसेल. अशाच पद्धतीनं आपल्याला खालची जी डिझाईन आहे तिथेसुद्धा आपल्याला डिझाईन तयार करून घ्यायची आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला पांढरा कलर इथं घालून घ्यायचा आहे. आता जो चौकोन तयार केला होता त्याच्या खाली आपण आखून घेतला होता, तिथं आपल्याला लाल कलरचे डॉट करून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी मी लाल कलर वापरला आहे, तुम्ही कुठलाही कलर इथं वापरू शकता, तुम्हाला जो कलर आवडेल तो कलर. आता आतमध्ये थोडासा केशरी कलर आणि पिवळा कलर मी इथं वापरणार आहेत किंवा ऑरेंज कलर. आता आधी तर लाल कलर घेतला, नंतर ऑरेंज कलर घेतला, पिवळा कलर घेतला आहे आणि थोडासा इथं पांढरा कलर रांगोळी मी पुन्हा त्यामध्ये घालत आहे. आणि जे आपण डॉट तयार केले होते लाल कलरचे, तिथं आपली पेन्सिल जे असेल ते पेन्सिलच आपल्याला थोडीशी व्हाईट कलर म्हणजे पांढरा कलरपर्यंत आपल्याला लायनिंग तयार करून घ्यायची, म्हणजे खूप सुंदर आपली डिझाईन इथं तयार होते. आता चारही बाजूला म्हणजे मी चौकोन इथं तयार केला आहे लाल कलरचे डॉट देऊन, त्याच पद्धतीनं आपल्याला तिथं लाईन वळून घ्यायची. आता जो पांढरा कलर आहे मधोमध सेंटरचा, तिथं आपल्याला एक लाल कलरचा डॉट ठेवून द्यायचा आहे रांगोळीचा. त्या ठिकाणी थोडंसं प्रेस करून घ्यायचं, डबीचं झाकण किंवा एखादी डबी असली तरी पण चालतं, म्हणजे सर्कल आपल्याला दिसला पाहिजे. आता जे व्हाईट कलर आपण डिझाईन तरी तयार केली होती वरच्या साईडनं, तिथं आपल्याला जे खांब असतात तुळशी वृंदाचे ते आपल्याला काढून घ्यायचे. तिथं मी लालच कलर इथं घातला आहे, तुम्ही हवं असलात ऑरेंज कलर पण इथं वापरू शकतात किंवा येल्लो कलर पण इथं वापरू शकतात. आता या ठिकाणी मी जे खांब आहेत तिथं आपल्याला रेड कलर घातला आहे म्हणजे लाल कलर, आणि तुळस ही मी ब्राऊन कलरनं घेत आहे. आता आपल्या इकडे भरपूर आपण रांगोळी जेव्हा बाहेर काढतो मग लाल कलर किंवा काळा कलर मिक्स असतो त्यामध्ये किंवा पिवळा कलरही मिक्स असतो, त्याचा हा ब्राऊन कलर आपला तयार होतो. तो कलरसुद्धा वापरला तरी पण चालतो, म्हणजे आपल्या रांगोळीमध्ये तो आपण यूज करू शकतो. त्यात आपल्याला तुळशीचे पानं तयार करून घ्यायचे, त्यासाठी मी हिरवा कलरचा इथं उपयोग केला आहे. तुम्ही हिरवा किंवा पोपटी किंवा दोघी शेड मिक्स कधी केले तरी पण पानं खूप सुंदर दिसतात त्याचे. आता आपण त्याला फांद्या काढून घ्यायचे, त्या फांद्यावरतीच आपल्याला एक डॉट ठेवून द्यायचे हिरव्या कलरचे. अशा पद्धतीनं म्हणजे भरगच्च आपली तुळस दिसते. आता जे डॉट आपण ठेवले होते ना तिथं आपण हातावर थोडंसं स्प्रेच तयार करून घ्यायचे, म्हणजे एक पानाचा शेप त्याला येतो, म्हणजे अजूनच आपली रांगोळी खूप सुंदर दिसते. तर अशा पद्धतीनं आपल्याला जे डॉट ठेवले होते आपण हिरव्या कलरचे तिथे थोडंसं बोटाने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे एक पानाचा एक आकार येतो त्याला. आणि आपण त्याला आता मंजुळा तयार करून घ्यायची आहेत. आता ज्या फांद्या आपण तयार केल्या आहेत तिथं आपल्याला डॉट ठेवून द्यायचे, म्हणजे मंजुळा दिसतात. अशा पद्धतीनं आपल्याला मंजुळाचा हा आकार करून घ्यायचा आहे. त्यालासुद्धा मी ब्राऊन कलरचाच इथं उपयोग केलेला आहे, म्हणजे ते उठून दिसतो रांगोळीमध्ये. आता अशा पद्धतीनं ज्या फांद्या तयार होत्या आपण फांद्या जेवढ्या फांद्या काढू तेवढ्या त्याला आपल्याला मंजुळा काढायच्या, म्हणजे मंजुळा खूप सुंदर दिसतात तुळशीला ह्या. म्हणून इथं मी मंजुळा काढून घेतला आहेत. आणि जे आपण व्हाईट लाईनचे डॉट ठेवले तिथं एक एक डॉट ठेवला आहे, तिथं पेन्सिलच थोडंसं सर्कल तयार करून घेतलं आहे, म्हणजे अजून खूप सुंदर दिसते ते. आता मध्ये थोडं सेंटरला जागा होती म्हणून मी तो थोडीशी छोटीशी स्वस्तिक काढून घेतली आहे. आणि स्वस्तिक काढल्यानंतर त्यावर थोडंसं बोट आपल्याला फिरून घ्यायचे आणि त्यावर 4 डॉट ठेवायचे. त्यावरसुद्धा हळदी कुंकू टाकून घ्यायचे, कारण कुठलीही रांगोळी काढली तर हळदी कुंकवामुळेच ते उठून दिसते. त्यात तुम्ही कुठलाही कलर जर नाही भरला, साधा हळदी कुंकू जरी टाकले तरी खूप सुंदर दिसते. ते एकदा का अशा पद्धतीनं रांगोळी नक्कीच ट्राय करून बघा, अगदी सोपी आणि साध्या पद्धतीची आहे आणि खूपच सिंपल, सहज कोणालाही काढता येईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ